नमस्कार. लाडकी बहीण योजना उद्यापासून नवीन नियम. या तेरा नॅशनलाइज बँकमध्ये जर खाते असेल तरच आतापर्यंत ज्या बहिणींना एक रुपयाही आला नाही अशा बहिणींना मिळणार साडेसात हजार रुपये, डिसेंबरचा हप्ता मिळणार एकवीसशे रुपये आणि दिवाळीचा बोनस जो पाच हजार पाचशे रुपये आहे तो मिळणार. म्हणजे हे संपूर्ण टोटल झाली पंधरा हजार शंभर रुपये. तर हे सगळे केव्हा मिळणार तुम्हाला? जर तुमच्या या तेरा प्रकारच्या नॅशनलाइज बँक आहेत जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यापैकी तुमची कोणत्याही एका बँकमध्ये खातं असलं पाहिजे. तर कोणत्या आहेत? तर पहिली आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी आहे बँक ऑफ बडोदा, तिसरी आहे बँक ऑफ इंडिया, चौथी आहे bank of Maharashtra, Canara bank, central bank of India, Indian overseas bank, Indian bank, Punjab national bank, union bank of India, Punjab and Sind bank and UCO bank. तर ताबडतोब यापैकी कोणत्याही एक बँकमध्ये खाते उघडा.